नमस्कार ताईंनो, परत एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. 6 दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनेलवर ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईनचा एक व्हिडिओ शेअर केलेला होता. तर त्यामध्ये खूपच छान अशा ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन्स आणि पफ स्लीव्ज आहेत. चॅनेलवर जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी त्याची लिंक देणार आहे, तेथून देखील तुम्ही पाहू शकता. आज आहे ना आपण अजून मी तुम्हाला ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे तुमच्यासोबत आणि हाही व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, एंडिंगपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला ब्लाऊज तुम्ही इथे पाहू शकता, 4 टक्स विथ क्रॉस पट्टीचा 32 साईजचा ब्लाऊज आहे. पुढचा गळा पहा, अशा प्रकारे याचा घेतलेला आहे. याची जी स्लीव्ज आहे ना ती सध्याची चालणारी ट्रेंडिंग स्लीव्ज केलेली आहे. कोपऱ्यापर्यंत भाई करून कोपऱ्याला आहे ना इथे अशा प्रकारे लेस लावलेली आहे. कोणत्या देखील कलरची तुम्ही लेस लावू शकता. आता आपण आहे ना ह्या ब्लाऊजचा मागचा गळा कसा केलेला आहे ते पाहूयात. मागचा गळा ह्याचा आहे ना सिंपल मटका गळा घेतलेला आहे. मटका गळ्याला आहे ना लेस लावलेली आहे आणि मधी आहे ना अशा प्रकारे पट्टी लावून आहे ना त्याला असे कापडाचे लटकन तयार करून लावलेले आहे. तुम्ही पाहू शकता, खूप ट्रेंडिंग सध्याची चालणारी ही डिझाईन आहे. नक्की तुम्ही कस्टमरला अशा प्रकारे डिझाईन प्रोव्हाइड करू शकता किंवा जे कस्टमर आहेत ते अशा प्रकारे डिझाईन शिवून घेऊ शकता. घातल्यावर ह्या ब्लाऊजचा लुक इतका छान येतो ना,
शब्दात सांगणे कठीण आहे. आता आपण पुढचा ब्लाऊज पाहूया.
तर इथे दुसरा ब्लाऊज आहे, 32 साईजचाच आहे आणि नेटचा ब्लाऊज आहे हा. तर कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. पुढचा गळा आहे ना गोल घेतलेला आहे. कटोरी ब्लाऊज विथ क्रॉस पट्टी असा हा ब्लाऊज आहे. स्लीव्ह जर म्हणाल ना तर कोपऱ्यापर्यंत घेऊन स्लीव्हला शेवटी पहा अशा प्रकारे साडीची लेस लावलेली आहे, जी ब्लाऊज पीसमध्येच होती. आता आहे ना मागचा पार्ट पाहूया. खरं तर हा आहे बंद गळ्याचा नेटचा ब्लाऊज. जे नेटचं फॅब्रिक आहे ना तर ते अशा प्रकारे बंद गळ्याचं केलेलं आहे आणि त्यातील जे अस्तर आहे ना तर तो गळा शिवलेला आहे वेगळ्या प्रकारचा. तर हा गळा एवढा काही क्लिअर दिसत नाहीये, तरी पण मी तुम्हाला आहे ना दाखवण्याचा प्रयत्न करते. तर खूप छान हा ब्लाऊज घातल्यानंतर लुक येतो. तर पहा अशा प्रकारे आतला गळा शिवलेला आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तर नेटची आता सध्या खूपच फॅशन चाललेली आहे, तर अशा प्रकारे नक्की तुम्ही ब्लाऊज शिवून घ्या किंवा जे शिवणारे आहेत ते अशा प्रकारे कस्टमरला डिझाईन प्रोव्हाइड करू शकता. आता आहे ना आपण पुढचा ब्लाऊज पाहूया. तर हा आहे वेल्वेटचा एकदम भरलेला ब्लाऊज. तर हा जो आहे ना तो प्रिन्सेस कट घेतलेला आहे विदाऊट क्रॉस पट्टी आणि पुढचा गळा आहे ना तर अशा प्रकारे केलेला आहे आणि स्लीव जी आहे ना ती कोपऱ्यापर्यंत नाही, कोपऱ्याच्या थोडे वर आहे, तर एवढी स्लीव्ज ह्याची घेतलेली आहे. आणि आता आपण याचा मागचा गळा पाहूया. तर मागचा गळा तुम्ही पाहू शकता, मटका टाईपच गळा घेतलेला आहे याचा.
मध्ये आहे ना आयती दोरी लावून अशा प्रकारे मोठे मोठे लटकन करून दोन दोन दोन्ही साईडला म्हणजे 4 लटकन लावलेले आहेत. ह्यामुळे ह्या ब्लाऊजचा लुक खूपच छान आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज नक्की शिवून घेऊ शकता. आता आपण पुढचा ब्लाऊज पाहूया. पुढचा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, याची जी नेक डिझाईन आहे ना तर ती अशी नवीनच घेतलेली आहे. तर गळे कसे घ्यावे हे मागं कळत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही नक्की डिझाईन घेऊ शकता. त्याला आहे ना कॉन्ट्रास्ट अशी लेस लावलेली आहे. मागं पाठीच्या भागाला जे आहे ना खाली काट लावलेले आहे. आणि पफ स्लीव्ज जे असतात ना त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक फुगा बाही आणि एक अशी प्लेट्सवाली बाही. तर ही जी आहे ना प्लेट्सवाली बाही मी पूर्ण फुल शिवलेली आहे आणि मधी तुम्ही पाहू शकता आयती दोरी लावून अशा प्रकारे लटकन तयार करून लावलेले आहेत. आता आहे ना आपण पुढचा याचा पार्ट पाहूया. आता ठेवणीत आलेला आहे ब्लाऊज, त्यामुळे थोडासा चुरगळलेला आहे, थोडं समजून घ्या. पुढचा गळा जो आहे ना याचा गोल शिवलेला आहे, पायपिंग केलेली आहे गळ्याला आणि हा आहे 32 साईजचा कटोरी ब्लाऊज. अशा प्रकारे तुम्ही नक्की डिझाईन शिवून घेऊ शकता. आता आहे ना आपण पुढचा ब्लाऊज पाहूया. तर हा जो आहे ना तो 4 टक्स विथ क्रॉस पट्टी ब्लाऊज आहे 32 साईजचा. पुढचा गळा गोल घेतलेला आहे, गळ्याला लेस देखील लावलेली आहे. भाई जी याची म्हणाल ना तर कोपऱ्यापर्यंत नाही आहे, 6 इंचाची याची भाई घेतलेली आहे. पण घातल्यानंतर हा ब्लाऊज ना खूपच छान दिसतोय. आणि आपण वेल्वेटचे ब्लाऊज जेव्हा शिवतो ना तर त्याला जास्त आहे ना डिझाईन न केलेली चांगली, कारण ते भरलेले ब्लाऊज असतात. जेवढा तुम्ही सिंपल शिवाल ना वेल्वेटचा ब्लाऊज तेवढा हा छान दिसतो ब्लाऊज. आता आहे ना आपण ह्याचा आहे ना मागचा भाग पाहूया. तर मागचा जो भाग आहे ना ह्याचा आपण आहे ना तर पहा अशा प्रकारे मटका गळा शिवलेला आहे. मटक्या गळ्यामध्ये ना 2-3 आकाराचे तुम्ही मटके गळे शिवू शकता. तर इथे तुम्ही जे ब्लाऊज मी शेअर केलेले आहे ना त्यामध्ये पहा तर सर्व मटक्या गळ्याचे आकार आहे ना हे थोडे थोडे वेगळे आहेत. तर इथे पहा गळ्याला देखील इथे मी लेस लावलेली आहे. त्यानंतर मध्ये आयती दोरी लावून त्या कापडाचेच लटकन देखील लावलेले आहे. आता आहे ना पुढचा ब्लाऊज पाहूया. पुढचा ब्लाऊज आहे ना 30 साईजचा कटोरी ब्लाऊज विथ क्रॉस पट्टी आहे आणि पुढचा गळा जो आहे ना तो गोलच घेतलेला आहे, गळ्याला पायपिंग केलेली आहे आणि जी भाई आहे ना ती भाईला आहे ना शॉर्ट भाई घेऊन त्याला लेस लावलेली आहे. मागचा गळा देखील गोलच ह्याचा केलेला आहे, गळ्याला देखील मागच्या पायपिंग केलेली आहे कॉन्ट्रास्ट अशी. त्यानंतर कापडाचेच याला आपण दोरी तयार करून लावलेली आहे. तर हा आहे ना आजच्या व्हिडिओमधला शेवटचा ब्लाऊज आहे. तर हा जो ब्लाऊज आहे ना तर मी जेव्हा नवीन शिकत होते ना 12 वर्षाखाली तर तेव्हाचा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. 12 वर्ष मी जपून ठेवलेला आहे तो ब्लाऊज. एकदम मस्त असा ब्लाऊज आहे, फक्त त्याची हुकं जी आहे ना ती थोडी गंजलेली आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे ना तर पहा हा गोल गळा याचा घेतलेला आहे. भाई जी आहे ना ती पफ स्लीव्ज भाई आहे, फुगा भाई आहे, पण ती शॉर्ट म्हणजे वरच्या साईडलाच घेतलेली आहे, पूर्ण गोल घेतलेली नाहीये. आता आपण ना ह्याचा मागचा जो गळा आहे ना तो पाहूया. आता याचा मागचा गळा जर तुम्ही म्हणाल ना तर नवीन नेक डिझाईन आहे, तुम्ही अशा प्रकारे गळा नक्की शिवून घेऊ शकता किंवा कस्टमर जे आहे ना त्यांना तुम्ही हे प्रोव्हाइड करू शकता. अशा प्रकारे गळा खूप छान वाटतो हा गळा. तर हा ब्लाऊज घातल्यावर खूपच छान लुक येतो. ही सध्याची बाही खूप चालते आहे आणि ही नेक डिझाईन नवीनच तुम्ही बनवून देऊ शकता अशा प्रकारे, तर खूप छान वाटते. यासाठी मी हा जो ब्लाऊज आहे ना तो तुमच्याबरोबर शेअर केला आहे, blouse design and puff sleeves. चला तर मग अजून एक तुम्हाला सांगते मी की हे सर्व जे ब्लाऊज आहे ना, सर्व साईजचे ब्लाऊज आणि सर्व प्रकारचे ब्लाऊज म्हणजे बोट नेक, प्रिन्सेस कट, त्यानंतर कटोरी, boat neck with princess cut, 4 tucks, त्यानंतर 1 टक्स जे घागऱ्यावर चालतात, हे सर्व प्रकारचे जे ब्लाऊज आहे ना ते मी स्वतः कटिंग करते त्याची आणि पॅटर्न कट करून ठेवते माझ्याकडे आहे. ते पॅटर्न घेऊन स्टिचिंग करायचे ब्लाऊज तर ते मी नाही करत, माझे स्वतःचे असतात, स्वतःचे कटिंग असतात आणि स्वतःच मी स्टिचिंग करते सर्व ब्लाऊज. आता आहे ना शेवटी अजून तुम्हाला एक दाखवायचं आहे. तर इथे पहा ना, मी माझ्याकडे जे कापड होते ना ब्लाऊज पीसचे आणि साडीचे जे उरलेले कापड होते ना, मी मध्ये पडदे शिवले होते त्यामध्ये ना उरलेले कापड होते, तर त्यापासून मी ना अशा प्रकारे पहा ना ताटाचा रुमाल तयार केलेला आहे आणि त्याला लेस देखील लावलेली आहे. तर खूप छान हा असा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. याचा यूज तुम्ही फक्त ताटावरच नाही तर तुम्ही मूर्तीखाली देखील ठेवू शकता, शोसाठी देखील ठेवू शकता, टेबलावर देखील टाकू शकता. तर खूप असा याचा यूज आहे. तर कसा वाटला हा ताटावरचा रुमाल नक्कीच मला कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ ब्लाऊज डिझाईनचा कसा वाटला हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.